मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक 25 जुलै रोजी सुमारे 104 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून सिन्नर तालुका संचालक पदासाठी कृष्णाजी भगत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गुरुवार दिनांक 27 जुलै रोजी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असल्याने या निवडणुकीकडे जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. यंदाच्या वेळी मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेची पंचवार्षिक निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली असून अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी म्हणजे बुधवार दिनांक 26 जुलै रोजी अध्यक्षपदासाठी 6, सभापतीसाठी 8, उपसभापतीसाठी 9, सरचिटणीस पदासाठी 9 तर चिटणीस पदासाठी 10 अर्ज दाखल झाले. तर दिवसभरात 64 अर्जांची विक्री झाल्याने ही संख्या 706 वर पोहोचली आहे. दरम्यान गुरुवार दिनांक 27 जुलै रोजी अर्ज भरण्याची अंतिम मुदत असल्याने किती अर्ज दाखल होतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर सिन्नर तालुका संचालक पदासाठी कृष्णाजी भगत यांनी अर्ज दाखल केला असून या प्रसंगी त्यांच्या समवेत सिन्नर नगरपालिकेचे गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक गोविंद लोखंडे आदींसह इतरही कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी नाशिकहून ताराचंद रुपवते.